आता हे दोन दिवसामध्ये सोमवार आणि मंगळवारमध्ये गाडी कमी, लई कमी आलेली आहे. आणि किती दहा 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 आणि आठ अठरा गाड्या दोन दिवसामध्ये आलेल्या आहे, त्यामुळे भाव वाढलेला आहे.
पहिले किती गाड्या यायच्या आणि
पहिले ते शुक्रवारपासून ते दर दिवस पंचवीस तीस गाड्याची आवक होती. आता ते क्रिसमसमुळे माल कमी झालेला आहे, ते तिकडे भरला गेलेला नाही, माणसं भेटत नाही आणि ते वार असल्यामुळे गाडी कमी लोडिंग केली गेली, त्यामुळे आता इथे आवक कमी झालेली आहे, त्यामुळे ते भाव वाढलेला आहे. पहिला इकडे वीस पंचवीसचा रेट चालू होता किलोवर आणि आता इथे पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत रेट चालू आहे.
अननसाचं मार्केट कधीपर्यंत स्थिर होईल तुम्हाला?
हा, हे असं वाटतंय की सोमवारपासून सोमवार मंगळवारपासून स्थिर होईल, काहीतरी भाव कमी होईल. पण एवढा कमी होईल ना तर तिकडे पण भाव वाढलेला आहे, दहा अकरा रुपये भाव जास्त झालेला आहे.
व्यापार स्थिर आहे काय?
स्थिर आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव शफिक अहमद.